सुजित सकुंडे सुरूर. हा शेवटचा सेमी 7 सुटण्यासाठी सज्ज.
होय, 7 नंबर वाले पार 6 नंबर तासात येऊन बसलेत. सुटला.
सुटला शेवटचा सेमी या मैदानातील 7 सुटला. 7 मध्ये परत एकदा धुरा उडायला लागला. शेवटच्या सेमीचा गुलालाचा मान कुणाला, कोण होत? लाखाच्या वाटचालीकडे सेमीला फायनलला पात्र. जिगरबाज बैलानी त्यावरती बसताना मर्दानी जॉकी. दोन गाड्या ताटे ताटेचे लढत आहे, परंतु तेजा आणि रुद्राचा शंभूचा निर्वाद वर्चस्व.
मागल्या गाडीवर लक्ष द्या, मागल्या गाडीवर लक्ष द्या हो.
अण्णा चव्हाण, दादा चव्हाण, दादा शिंदे, कुमार चव्हाण यांच्याकडून, बाबू चव्हाण यांच्याकडून सोन्याला अण्णाला 500-500 रुपयाचं बक्षीस आहे. बक्षीस सगळं तिकडंच घ्यायचं आहे. सेमी फायनल 7चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 7चा निकाल. तास क्रमांक 4 मधून पाली गाडी भैरवनाथ प्रसन्न रुद्रा ग्रुप शिवरे रायगाव या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या शंभू ड्रायव्हर वाघावकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाला रुद्रा ग्रुप शिवरे, शिवरे रायगावकरांचा रुद्रा आणि उजवीला पाला तेजा ग्रुप गिरवे.